बातमी डहाणू आंबोली गावातील आदिवासी जमिनीमधील अतिक्रमण दूर करावे म्हणून गेल्या चार वर्षांपासून लढा देणाऱ्या आदिवासी जमीन मालकाला आजही लढा करावा लागतोय. तहसीलदार डहाणू यांचा तोडक कारवाईचा आदेश न मानणाऱ्या मंडळ अधिकाऱ्यांसह तलाठ्यावर कारवाई करण्यासाठी आंबोली गावातील ग्रामस्थ आता पुढे सरसावले. मंडळ अधिकारी तलाठी कारवाई करत नसल्यामुळे चक्क शेतकऱ्यांनी व ग्रामस्थांनी अतिक्रमण केलेल्या ठिकाणी येऊन आपल्या तहसीलदार विभागाने काय कारवाई केली आहे याची पाहणी केली, मात्र कोणत्याही प्रकारे कारवाई झाली नसल्यामुळे आदिवासी जमीन मालक लासा सोन्या कांबडी यांनी नाराजी व्यक्त केली असून गेल्या चार वर्षांपासून हा लढा सुरू असताना सुद्धा महसूल विभाग कोणत्याही प्रकारे कारवाई करत नसल्यामुळे यापुढे पोलीस बंदोबस्त घेऊन अतिक्रमण भुईसपाट करण्यासाठी आंबोळी गावातील ग्रामस्थ भूमिपुत्र संघटना महसूल विभागाचे तहसीलदार यांना प्रत्यक्ष जागेवरून ही कारवाई करण्यासाठी मागणी करणार असल्याचे सांगितले. आपण जाणून घेऊया जमीन मालक भूमिपुत्र संघटना ज्या जागेत अतिक्रमण केलंय त्या जितेंद्र पांडे यांची प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत.
कोर्टाने आम्हाला निकाल दिला, दोन महिने झाले, तोपर्यंत हे लोकांनी काही घर हटवलं नाही. यांना आम्ही सांगतो, तुम्ही आमचा जागा खुला करून द्या, मोकळा करा. पण हे लोकांनी काही मोकळा केला नाही, ते मानले नाही, जास्ती दमदाटी करायला लागले.
तुम्ही तलाठी तहसीलदारांना भेटले नाही पुन्हा?
पुन्हा भेटले.
पोलिसांना?
पोलिसांना भेटले.
भेटलेले?
हा.
पोलीस काय बोलले मग?
पोलीस पोलीस नाही काही बोललं.
हं.
पोलीस पोलीस बंदोबस्त दिलेले आहे ना.
किती वर्ष तुम्ही केस भांडत होता हे?
केस भांडताना आम्हाला चार वर्ष झाले.
चार वर्ष झाले.
हां.
अतिक्रमण गेले तीस ते पस्तीस वर्षापासून अतिक्रमण आहे. आज ह्या लोकांनी लाशा कांबडी हे अशिक्षित असल्यामुळे त्याचा गैरफायदा घेऊन ह्या लोकांनी इथे अतिक्रमणं केली, दुकानं थाटली. आज गेले अनेक वर्ष ह्यांना कुठलाही मोबदला न देता, भाडं वगैरे असं न देता हे जोर जबरदस्तीने इथे अतिक्रमण केलेलं आहे. ह्याबाबत ह्या माणसांनी वारंवार तक्रारी केल्या. शेवटी कोर्टात जावं लागलं, तहसीलदारकडे जावं लागलं, चार वर्ष केस भांडावं लागलं. चार वर्षानंतर केसचा निकाल लागला. आता आदेश तहसीलदारचे होऊन दोन महिने झाले, अद्यापही त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई नाही. तहसीलदारनी सांगितलं का हा आदेश झालेला आहे, तलाट त-, तलाठ्याने आठ दिवसात कारवाई करायची आहे, जागा मोकळी करायची आहे आणि तहसीलदारला रिपोर्ट करायचा आहे. परंतु आज ह्या धुंदलवाडी येथे असणारा तलाठी बदलूनही गेला. आता नवीन मॅडम तिथं आल्यात, भुसारा मॅडम म्हणून आल्यात. आता त्यांना आजच आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे का दोन महिने झाले मागच्या तलाठ्यांनी कारवाई केली नाही, परंतु तुम्ही कारवाई कराल का? तसेच सर्कल मॅडम इथं आहेत, त्यांनाही आम्ही विनंती केली, त्यांनाही पत्र दिलं आणि त्यांना सांगितलं का लाशा कांबडीची जागा त्वरित तुम्ही मोकळी करा आणि हा तहसीलदारला रिपोर्ट करा. परंतु त्यांच्याकडूनही अजून काय होईल का नाही होईल, अपेक्षा आम्हाला वाटते का होईल, ते बोललेत आम्हाला का आम्ही कारवाई करतो.
पण करतात की नाही काही माहिती नाही. तर आम्ही भूमिपुत्र संघटनेच्या माध्यमातून आज इथं प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी आलो. आज पाहणी केली, खरोखरच इथं अतिक्रमण झालेलं आहे. ह्या आदिवासी लाशा कांबडीवर अन्याय झालेला आहे, अतिक्रमण झालेलं आहे. ते अतिक्रमण हटवावं, कारण आदिवासीला जागा ज्या दिलेल्या असतात त्या कसून खाण्यासाठी दिलेल्या असतात, परंतु इथे परप्रांतीय लोक किंवा बाहेरचे लोक येऊन अति अतिक्रमण करून दादागिरी करून ह्या जागा बळकवण्याचं काम करतात. त्यासाठी आम्ही प्रत्यक्ष इथं पाहणी करण्यासाठी आलो. आम्हाला जे निदर्शनात आलं ते तुमच्यासमोर आम्ही मांडायचं काम केलं.
तहसीलदारांनी निकाल दिलाय, काय तुमची प्रतिक्रिया आहे यावर?
सर, असं आहे का आम्हा आजपर्यंत आम्हाला एक कधी नोटीस नाही आली न कधी आमच्याशी यांच्या ब- जे ऑब्जेक्शन घेतलं त्यांच्याशी वाद पण नव्हता आमच्याशी. माझा जन्म एकोणीसशे ब्याऐंशीचा आहे, त्रेचाळीस वर्ष झाली माझा जन्म झाला इथे. वडील पासष्ट वर्षापासून इथे राहतात. आता वडील तर वारले, पण यांच्या वडिलांशी काय व्यवहार झालेला, काय कशी जागा घेतली, कसे राहतात ते आपल्याला काहीच माहिती नाही.
नाही, पण गेल्या चार वर्षापासून हो, तहसीलदारकडे तुम्ही सुद्धा जात होते केसचे.
मग नाही नाही कधीच सर मला नोटीस हात कधीच आली नाही. ते तर लास्टची नोटीस लास्टला काकाच सांगितलं की तुझ्या पण म्हणजे तू पण हे लास्टचं हे आहे, तर मी गेलेलो तिथे न मग हे व- मा- आजपर्यंत मला नोटीस नाही आलेली आहे का तोड कोणीच नाही सर.
तुमच्या कुटुंबातलं कोणी गेलं असेल, भाऊ वगैरे?
लास्ट लास्टच्या दिवशी गेलेलो खाली आम्ही. खाली मला काकांनी सांगितलं का म्हणजे तू पण ये, तर आम्ही मी गेलेलो न.
काय बोलले, काय तहसीलदारांचे काय बोलणं झालं?
तहसीलदारांनी विचारलं की आता अ, म्हणजे काही तुमचं म्हणणं आहे? म्हणून आमचं माझं काही वादच नाही आहे सर. वाद आहे संगठाप्रसाद मिश्रा अ, त्यांच्या त्यांच्याशी, आपल्याशी काही मतलबच नाही ना सर. पासष्ट वर्ष झाली इथे वडील अ,
पण त्या ह्याच्यामध्ये आदेशामध्ये नाव तुमचं पण त्याच्यामध्ये आहे म्हणजे
म- आमचं नाव नाही आहे सर, तोडायचं नाव नाही आहे.
आहे ना.
मला नोटीस येईल तेव्हा ना सर समजेल काही. मला नोटीस नाही, काहीच नाही.